सुखी संसारासाठी तोडगे. मुले नीट वागत नसतील तर नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. विवाहात अडचणी येत असतील किंवा ठरलेले लग्न मोडत असेल तर नवनाथ भक्तिसारातील अठ्ठावीसावा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. सुखप्राप्तीसाठी मंदिरात जाऊन पूर्वेस वात करून दिवा लावावा. अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे. त्यानंतर दोन पांढरी फुले व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची पुडी करून ती उजव्या मुठीत धरून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. त्यानंतर ही पुडी महादेवांच्या पिंडीवर वाहावी. हे सतत अकरा सोमवार करावे. महत्त्वाचे काम होण्यासाठी मंगळवारी संध्याकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेत एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरा. त्यात अर्धा पेला दूध टाका. चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामासाठी इच्छा मनात ठेवा व हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंध्यात वाहा. नोकरीमध्ये वरिष्ठ सहकारी यांचा त्रास असल्यास दररोज आंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकावी. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याच्या किंवा चांदीच्या ग्लासामध्ये पाणी घ्यावे. ग्लास डाव्या हातात ठेवावा. त्यावर उजवा हात ठेवून सात वेळा पुढील मंत्र म्हणावा. माझे घरापासून कार्यालयापर्यंतचे सर्व शत्रू ओम चिमी चिमी स्वाहा व ग्लासातील पाणी प्यायचे. आजार लवकर बरा होण्यासाठी एक ओंजळभर एका प्रकारची एका रंगाची फुले घ्यावी. नंतर ती आजारी माणसाच्या हातात द्यावी. आजारी माणसाला त्या ओंजळीत स्वतःचा चेहरा लपवायला सांगायचा. नंतर ती फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करावी.
पती पत्नीचे पटत नसेल तर अकरा गुरुवारी कडक उपवास करावा. त्या दिवशी काहीही खायचे नाही. चहा, नारळ पाणी घेतले तरी चालेल. सूर्यास्ताच्या वेळी दत्ताच्या मूर्तीसमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवा. सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. पगारवाढ होण्यासाठी दर गुरुवारी दोन ते पाच रुपयाचे चणे कबुतरांना द्यावे. संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा उंबरठ्याजवळ, तुळशीजवळ व घरातील देवघरात लावावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कामाला, ऑफिसला जाण्यापूर्वी आठ वेळा म्हणावा. आपली प्रकृती व संसार सुखासाठी रोज आंघोळीनंतर एक चिमूटभर साखर सूर्याकडे पूर्वेला वाहावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला वाहावे. असे केल्यास पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्य व सूर्याला अर्घ्य याने सूर्यपूजा साध्य होते आणि आपल्या अडचणी सुटतात. घरातील देवघरातील देवदेवतांची पूजा नित्यनियमाने पूर्ण भावाने करावी. कुलदेवतेचे यथाशक्ती पूजा करावी. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवतेचे दर्शन न चुकता करावे. याने तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी राहील. स्त्रियांनी नित्यनियमाने उंबरा पूजून व हळदी कुंकू वाहून नंतर तुळशीलाही हळदी कुंकू वाहून पाणी घालावे. तसेच सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवाबत्ती करावी. नंतर देवघरातील देवतांचा प्रार्थना करून आशीर्वाद घ्यावा. वरील माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.